आम्ही आलेलो आहोत आमच्या मावशीकडे. ही मावशी आहे, ही माझ्या आईची मामाची मुलगी आहे आणि ही आहे गौरी, माझ्या मावशीची मुलगी. आणि पाहुणचार चालू आहे आपल्या ताईसाठी, पण ताई काही जेवायला तयार नाही आहे. आणि मावशीचं खूप मोठं पार्लर आहे, परतवाड्याचं नंबर 1 पार्लर आहे मावशीचं. चला, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, घराच्या आतूनच रस्ता आहे हा तिच्यासाठी स्पेशली. आणि बघू शकता तुम्ही किती मोठं पार्लर आहे. इथे बेसिंग आहे आणि खूप मोठमोठ्या अशा मशीन वगैरे आहे. ही कशाची मशीन आहे मावशी? हायड्रा फेशियलची मशीन आहे ही, तुम्ही बघू शकता. आणि याची प्राईस किती आहे? या नाही, मशीनची नाही, फेशियलची. 3000 रुपये फेशियलची प्राईज आहे. आणि बघा किती छान असं खूप मोठं परतवाड्याचं नंबर 1 पार्लर आहे तिचं. आणि तिच्या मिस्टरांचं सुद्धा जेंट्स पार्लर आहे, गोपाल हेअर सलून, आणि ते सुद्धा परतवाड्याचं नंबर 1 शोरूम आहे. हा, सलून, <laughs> जेंट्स पार्लर. आणि माझी पिल्लू बघा, मिररमध्ये बघत आहे. आणि बघा, आणि ती मेकअप क्लाससुद्धा घेते पार्लरचे. हां, पार्लरचे प्रोफेशनल क्लास घेते. म्हणजे असं खूप मोठं हे आहे आणि तिचं प्रोफेशनल असे हे आहेत क्लासेस ब्युटी पार्लरचे आणि त्याच्यामध्ये सगळंच काही येते, ते स्ट्रेटनिंग केसांची, हेअर स्पा वगैरे वगैरे सगळं. हे बघा, किती सारे हे जिंकलेली आहे ती, अवॉर्ड मिळाले आहेत तिला आणि सर्टिफिकेट पण बघा किती मोठे आहेत. आणि ती भरपूर लांब लांब जाऊन आलेली आहे. खूप छान असं पार्लर आहे तिचं. हे बघा, पार्लरचा लोगो आहे हा. मी थंबनेलला लावून देईल आणि नंबरसुद्धा आहे तिचा. आणि ती खूप दुल्हनचे मेकअप पण घेते. तुम्ही ते पण तिला ऑर्डर करू शकता या नंबरवरती. हा नंबर आहे तिचा.
प्रोफेशनल क्लास पण.
आणि प्रोफेशनल क्लास पण घेते. आणि ही आहे मी. आणि खूप मोठं पार्लर आहे. इकडे पण आहे, इकडे पण आहे.
फेशियल सर्व प्रकारचे उपलब्ध आहे.
सगळ्या प्रकारचे फेशियल वगैरे उपलब्ध आहे तिथे आणि हेअर कट पण सर्व प्रकारचे उपलब्ध आहेत.
Permanent straightening, smoothening.
हां, आणखी?
Hair spa.
हां, ते बोटेक्स?
बुटॉक्स वगैरे नाही.
नाही अजूनपर्यंत.
परमनंट Straightening, smoothening.
हां, असं आहे. तर तुम्हाला काहीही करावं वाटलं आणि तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये कुठेही असाल तरीसुद्धा ती क्लासेस, म्हणजे तुम्ही कॉल वगैरे घेतला, कॉल वगैरे केला या नंबरवरती, तर ती तुम्हाला तुमच्याकडे येऊ शकते. तर हे आहे पार्लर.
अमरावती, परतवाडा, धारणी.
हां हां ती भरपूर लांब लांब, हां हां वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण जाते ती.
मेकअप.
हां, मेकअप करायला. आणि दुल्हन मेकअपमध्ये ती सगळ्यात एक नंबरवर चालून राहिली सध्या तरी. आणि माझंही मेकअप तिनेच केलं होतं. तुम्ही माझ्या लग्नाचे व्हिडिओ बघितले असतील तर माझंही मेकअप तिनेच केलं होतं. खूप छान असं सजवलं आहे तिने. तर असं आहे, तुम्हाला नक्कीच काही करायचं असलं तर तुम्ही नक्कीच तिच्याशी संपर्क साधा, ती तुमच्या नक्की कामात पडेल. चला तर मग. हो ना. अरे बापरे. खूपच छान, खूपच छान, खूपच छान. सांग बिचारे, काहीच गरज नाही तुला.
अहो, आता पहिल्यांदा झाली तुम्ही.
सांग.
हा, घे बाई घे.
घे, हे बघ पिल्लू.
आता सध्या एवढंच खाऊ घे तू फक्त. सध्या एवढाच खाऊ घे फक्त तू.
तिच्या मग गर्भ हे लय आहे, शिक्षणाचा खर्च लय आहे.
नाही नाही.
दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो आणि नंतर मावशीकडे गेलो, जी की माझ्या आईची मामाची मुलगी आहे मावशी, आणि तीसुद्धा परतवाड्यामध्येच राहते. ती नवीन वस्तीमध्ये राहते, आम्ही जुन्या वस्तीमध्ये राहतो. तर तिच्याकडे गेलो आणि तिच्याकडून यायला आम्हाला रात्री 10 वाजले होते. आणि तिचं खूप मोठं पार्लर आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. जर तुम्ही जवळपासच्या शहरात किंवा जवळपासच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा असाल तर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तिला बोलावलंसुद्धा तर तरीसुद्धा ती अवेलेबल आहे. आणि तिचं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे रंजना सिरेकार म्हणून, ते सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यावरती तिचं तुम्हाला काम दिसून जाईल. आणि नक्की तुम्ही तिच्या पार्लरला एक ना एकदा भेट द्या. आणि तिने माझ्या लग्नाचं माझं मेकअप केलं होतं, हेही मी तुम्हाला सांगितलं. आणि रात्री 10 वाजले होते म्हणून व्लॉग संपवायचा राहून गेला, तर आता संपवत आहे. तर हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much all of you. आपलं चॅनल खूप छान असं ग्रो होत आहे, तुमच्यामुळेच होत आहे सगळं काही. Thanks a lot, thank you so much.